पहिलं आहे ना, पहिलं आई सांगायची लेकराला, हे बघ हा तुझा नवरा. कधी लग्न झाल्यावर मंगळसूत्र घातल्यावर नवऱ्याचं तोंड बघायचं, हा तुझा नवरा काळा आहे, गोरा आहे, कसा आहे, जसा आहे तसा आहे, मरेपर्यंत तुला ह्याच्यासोबतच, तू मेली तरी याच्याजवळच असली पाहिजे, तुझ्या मड्यालाच आम्ही तुझ्याकडं येणार. ही प्रथा होती पहिली, पण आता तसं राहिलं. खरं तर कारण ह्या बाया आहे त्या संसार मोडायचा. काय सासू सांगती बाई, पण एक लक्षात घेत जावा, जशी तुमची भाऊजई आहे ना त्याच्या दहापट तुम्ही येत, फक्त तुम्हाला तुमचं दिसत नाही, त्यांचं लय दिसत. काय बाई माझी भाऊजई येईन, काय माझ्या आईला त्रास देतीन. अगं बाई तू काय तुझ्या डंगरीला कमी देती का? ती वाढली ना दोन किलो कमी झाली तू आल्यापासून. ते तुमचं तुमचं बघा जा तुम्ही, तुम्ही लय माहेरकडे लक्ष द्यायचं नाही. हां, म्हणजे असंही नाही की संबंध असला पाहिजे, कुणी ना कुणी पाठीशी असलं पाहिजे. माझं मत असं नाही की आरतीच निघाली पाहिजे असं नाही, कुणाचा ना कुणाचा आधार असला पाहिजे. पण तुमचा आधार तुम्ही उतू जाता हो, आधार आला की लय उतू आता, उतू नाही आले पाहिजे. थोडं धीरानं घ्या, संसार आहे दादा, करावाच लागणार आहे, नवरा आहे करावाच लागणार आहे. जीवनामध्ये ब नवरा नाही केला तरी पंचायत आहे, करावा तरी पंचायत आहे, करावा लागतो दादा, करावाच लागतो. समाजासाठी का होईना पण करावा लागतो. मग हाय तसा सांभाळायचा, कसं काय असं ना सांभाळायचा, लय येड्यावानी करायचं नाही. तुमच्यामुळं ती पिसाळतं, लय गोड आहे, पण तुम्हाला आहे ना तुम्ही त्याला खाऊ सो देत नाही हो. ताटावर बसले की काय धीर आहे का नाही, धीरण घे ना बाई. मग ती पिसाळल्यावर तुम्हाला वाटत तसं नसतं का माझे माय, दोन्ही कोंटाळी. आणि तुम्ही बी लय नका ही हो, तुम्ही तुम्ही काय तुम्हाला इगो, मी गडी आहे, मी गडी आहे, मग काय जाळायचं का गडी इथं बरं का? तुम्हाला लय इगो. बायकोला पायताना ठेवायची, पायतानाला लय कौतुक केलं की डोक्यावर चढती. अरे कर ना बाबा, काय तोंड झडतं का तुझं? नाही, काळी भंगार असू दे पण म्हणायचं काय अप्सरे ग दिसती का माझी राधा, म्हणा काय जाते, म्हण ना आपलीच आहे, बिनधास्त म्हणायचं, कौतुक करायचं बाय का. नाही एखाद्या वेळेस भाजी चांगली झाली घ्यायचं समजून. तुम्हाला लय असे काय ताटं फेकिता आणि काय उड्या मारिता आणि मी काम करतो आणि तू काय करती तू काय करती, आणि तिच्या एवढं तुम्ही कधीच काम करू शकत नाही, तुम्ही हे करू शकत नाही. तुम्ही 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 तुमच्या तुमच्या जागेवर व्यवस्थित राहत जा. हिला हिचंही जर कदर करत जा बाई, दादा आपलं घरदार सोडून आली आहे, सगळा भार आपला वाहती, तुमची आमचे लेकरं सांभाळती, आई सांभाळती, बाप सांभाळती, आणि जी सांभाळीत नाही ना तिला घराबाहेर काढा. अर्थ नाही दादा, आई बाप सांभाळले पाहिजे तुम्ही तुमची, आता कशाला आणली, आई बाप सांभाळायलाच आणली म्हणायचं पहिल्यांदा, तर त्यासाठीच असते बायको बरं का. आणि तुम्ही म्हातारे होणार आहेत म्हणून तुम्हाला सांगते, गरज आहे हो दादा. लई वि विचित्र अवस्था झाली जीवनामध्ये, कलियुगामध्ये. प्रत्येकाला हम दो हमारे दो असं पाहिजे. म्हाताऱ्यांनी कुठं जायचं? सगळे सप्त्या जेवर आणि वारीच्या जेवर तुम्ही फेकून दिले म्हातारे बरं का. निघाली वारी की आलेच म्हातारे, असं नाही केलं पाहिजे दादा. वारीमध्ये सुद्धा, कीर्तनामध्ये, सप्त्यामध्ये सगळ्यात जास्त संख्या तरुण मंडळीची असली पाहिजे.
इथं तरुण आहे तर टिकला. कारण विवेकानंद स्वामी सांगतात आपला भारत हा तरुणांचा देश आहे, तरुण म्हणजे देशाला तारून नेणारे असं म्हणतात. चला मग जागेवर या. रुक्मिणी माताला गर्व झाला. भगवंत म्हणले ठीक आहे. पाडव्याचा दिवस होता. रुक्मिणी माता म्हणल्या स्वामी गाभाऱ्यात उभे राहा, मी ताट करून घेऊन येते ववळण्यासाठी. रुक्मिणी माता ताट करायला गेल्या, येत आहेत. जाताना पांडुरंग एकटेच होते. आल्यानंतर भगवंताने आपलं स्वरूप सगळ्या भक्तांना दिलं होतं. आता हजारो पांडुरंग गाभाऱ्यात उभे होते. लाजले गे माया आता कविना वाळू, जिकडे पावे तिकडे, जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू. लाजले बाई आता कुणाला म्हणून वळायचं? आणि ताट चुकलं तर माणसं म्हणताल बायकोला नवरा वळकू आला नाही, मग काय जगण्यात अर्थ आहे? नाही महाराज. रुक्मिणी माता पिसळून गेला. नामदेव तिथं आले. नामदेवराय सांगतात आई काळजी करू नका, कोपऱ्यातलं गिरायक आपला आहे, जावा आणि ववाळा. ते म्हणे कस काय? म्हणे भगवंताला ओळखायला बायको नाही, भगवंताला ओळखायला भक्तच लागतो. देव तेव्हाच दिसतो जेव्हा त्याच्याविषयी मनामध्ये प्रेम असेल. देव बघायचा नसतो दादा, लय अवघड आहे जीवनामध्ये. देव दिसत नाही, देव ओळखायचा आहे ना. आताही जरा आध्यात्मिक झालं पण प्रॅक्टिकली विचार केला तर जी ऋषींनी लात मारली ती भगवंताच्या हृदयावर होती आणि त्या चरण कमलामुळे नामदेवरायांना पांडुरंग ओळख. प्रमाण सुद्धा लक्ष देऊन ऐका बरं का. विष्णू दास नामा, नुसतं नामदेवराय म्हणता आलं असतं ना, नामा याने दाखविली खुण असंही म्हणता आलं असतं, पण शब्द काय? विष्णू, पण काय दास. दास तोच ज्याच्याकडे नम्रता आहे. अहंकाराचा वारा माझ्या विष्णुदासा भाविकासे. दास होणं गरजेचं आहे, नम्रता असणं गरजेचं आहे, एकनिष्ठता असणं गरजेचं आहे. नामदेवराय इतके एकनिष्ठ होते, त्यांना भगवंत ओळखूच येणार, एवढे एकनिष्ठ होते. नामदेवरांना ज्यावेळेस भगवंत प्राप्त झाले, भगवंतांनी विचारलं नामा मागायचं ते माग. नामदेवराय म्हणले एकच मागणं, मी तुला सोडून जायचं नाही, तू मला तुला सोडून जाऊ द्यायचं नाही. मी तुला सोडून जायचं नाही आणि तू मला तुला सोडून जाऊ द्यायचं नाही. हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे ही रहेंगे ओ मेरे प्रियतम. हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे ही रहे ओ मेरे प्रियतम, हम तुम्हारे ही रहे ओ मेरे प्रियतम.
हो हम तुम्हारे ही रहे ओ मेरे प्रियतम, हम तुम्हारे ही रहे ओ मेरे प्रियतम.
कारण एकावरच होतं त्याला प्रेम म्हणतात, महिन्यात बदलतं त्याला प्रेम म्हणत नाही. तुम्ही काय प्रेम करता का? अरे माझ्या तुकोबारायांनी पांडुरंगावर केलं ते प्रेम, शबरीने प्रभू रामचंद्रावर केलं ते प्रेम, राधेनं श्रीकृष्णावर, मीराबाईंनी श्रीकृष्णावर केलं ते प्रेम, जनाईनं विठ्ठलावर केलं ते प्रेम, आर्मीतली पोरं देशावर करतात ते प्रेम, मावळ्यांनी छत्रपतींवर केलं ते प्रेम. दादा प्रेम त्याला म्हणायचं. तुम्ही करता ती फक्त वासना आहे की वासना, ह्याच्या पलीकडं काही नाही. प्रेमासारख्या सुंदर भावनेला वासनेसारख्या वाईट कल्पनेने कलंकित करू नका. अरे कुठपर्यंत गेली तुमची वासना? भर चौकात पेट्रोल टाकून पोरगी जाळली महाराज हिंगणघाटामध्ये. हैदराबादमध्ये चौघांनी मिळून अत्याचार केला. अरे वेदनेनं जीव गेला, देहाचे तर चिंधडे उडवलेच दादा, चेहाचे लचके तर तोडलेच, पण आता जीवाचे देखील लचके तोडायला भिले नाहीत. मेल्यानंतर वळखू येऊ नये म्हणून जाळली आणि तिचा शव नालीच्या कडेला फेकून दिला. काय वाटलं असेल तिच्या आईला, जिनं स्वतःच्या लेकराचा देह आगीमध्ये तपतपलेला पाहिला. तुकोबारायांना बोलता आलं, यांना बोलताही आलं नाही. तुकोबाराय म्हणले तरी जळू माझी का
माझी काया लागला वनवा, जळ माझी काया लागला वनवा,
वा
जळ माझी काया
ऐकू दे दाजी.
लागला जळ माझी काया लागला वनवा.
धावरे केशवा माय बापा धावरे केशवा माय बापा माय बापा रे ना धावरे केशवा माय बापा धावरे
धावरे केशवा पांडुरंगा ए विठ्ठला
वा
माय बापा हे ए पांडुरंगा रे पांडुरंगा पांडुरंगा धावरे केशवा पांडुरंगा जळे माझी
काया लागला वनवा जळे माझी काया
जळो माझी काया लागला वनवा. दादा हे बोलता आलं, आम्हाला बोलता येत नाही, ही गरज आहे दादा. म्हणून जीवनामध्ये वासनेच्या वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा. जी वासना विरहित, निस्वार्थी, निरपेक्षित केली जाते त्याला म्हणायचं प्रेम. मग असं कोण प्रेम करतं दादा आपल्यावर? आपल्यावर फक्त दोनच जण असं प्रेम करतात. एक कोण? नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा, आणि दुसरं जिला न सांगता कळतं. आता भगवंताला देखील न सांगा न सांगता कळू आले तुम्हा असं दादा, ते न सांगता कळतं. फक्त तेवढा विश्वास असला पाहिजे की देवाला कळेल. तेवढा विश्वास असेपर्यंत आपण थांबत नाही. आपल्याला कसं वाटतं, आज नारळ फोडला की उद्या लगेच व्हायला पाहिजे, असं नाही. विश्वास, विश्वास. बऱ्यापैकी इथं बसलेले बाप असतील, पुरुष मंडळी जागे आहेत ना? हां, तुमचं लेकरू सहा सात महिन्याचं जेव्हा असतं तेव्हा ते आईकडे लढतं, आई काम करताना. मग तुम्ही काय करता, त्याला दारात घेऊन येता आणि त्याला खेळवण्यासाठी त्याला वर फेकता झेलता, वर फेकता झेलता, बरोबर आहे? करता की नाही? ही क्रिया करताना ते लेकरू हसतं की रडतं? हसतं की रडतं? हसतं. आता मी जर तुम्हाला वर फेकलं, तुम्ही हसाल का रडचाल? तुम्ही वरनं मला शिव्या द्याचाल, कारण तुमचा माझ्यावर भरोसा नाही. पण त्या सहा सात महिन्याचा निरागस लेकराचा त्याच्या बापावर विश्वास असतो की माझ्या बापाने मला आकाशा एवढं जरी वरी फेकलं तरी माझा बाप मला झेलणार. जेवढा विश्वास त्या लेकराचा त्या बापावर असतो तेवढाच विश्वास आपला त्या पांडुरंग परमात्म्यावर असला पाहिजे, कारण तो आपला खरा बाप आहे. पांडुरंग आमुचा पिता, रुक्माई आमुची. विश्वास. सुदामाकडे खायला अन्नाचा कण नव्हता. सुशीला माता म्हणल्या, स्वामी द्वारकेचा राजा आहे तुमचा मित्र, थोडंसं मागा ना. सुदामा सांगतायत त्याला माहीत नाही का मी कुठल्या अवस्थेत आहे, पण मला या अवस्थेत बघून जर त्याला आनंद वाटत असेल तर मी आयुष्यभर असाच राहायला तयार आहे, पण त्याच्याकडे मागणार नाही. एवढा विश्वास पाहिजे. आणि त्या विश्वासाखातर मुठभर पोह्याच्या बदल्यात अख्खी सोन्याची नगरी भगवंताने अर्पण केली. गेले सुदामा भगवान भगवंताकडे गेले, पण मागता नाही आलं. विचारलं, कसा आहेस तू? निवांत आहे. वहिनी कशा आहेत? बरे आहेत. लेकरं बाळं छान आहेत. बोलण्याची हिंमत नाही झाली की माझ्याकडे काही नाही आहे, कारण त्याला माहीत होतं की माझी अवस्था बघून देवाला कळतंय मी कुठल्या अवस्थेत आहे. तरीही देव जाताना ज्यावेळेस सुदाम्याच्या अंगावर जे कपडे घातले होते मखमलीचे सुंदर, सोन्याचा टोप दिलता घालायला, मोत्याची माळ दिली होती घालायला, व्यासपीठावर बसवलं होतं.
पण जेव्हा सुदामा भगवान निघायला लागले त्यावेळेस कृष्णाने थांबवलं आणि सांगितलं, सुदामा ते तुझं तुझं घाल आणि माझं माझं दे. ते जे काही तू घातलंयस ना ते महागारी दे आणि तुझं तुझं घेऊन जा. मग सुदामाला मनातल्या मनात वाटलं, किती किती वाईट आहे ना देव, ह्या एका मोत्याच्या माळीवर माझे दोन तीन महिने सुखासुखी निघाले असते, त्याला हेही बघावलं नाही. बायकोला म्हणता तरी आलं असतं हे घेऊन आलोय, तर काय म्हणावं. पण भगवंताला हे सांगायचं होतं की तुझं कर्म तुझं आहे, तुझं कर्म कोणी हिरावून घेऊ शकत, पण दुसऱ्याचं घेऊन कधी पोट भरत. पण आपल्या कर्मावर आणि आपल्या कर्तृत्वावर आपला विश्वास पाहिजे, लोकांचं घेऊन कधी पोट भरत नाही दादा. एखाद्या लेकराला आईच आईला एखाद्या लेकराचं कळतं. अभंगाच्या प्रथम चरण.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
आ हो आ हो वाहे माऊलीचे तिता, वाहे माऊलीचे तिता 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 आज गवळाचे जाते, आज गवळाचे जाते, आज गवळाचे जाते, आज गवळाचे जाते,
ऐसी केवळाची जाती, ऐसी केवळाची जाती, ऐसी केवळाची जाती,
आ
पण दादा आईचंच उदाहरण का? आईचं भांडवल करताय का? नाही. मग आईच का? बापही आहे, बहीणही आहे, भाऊ आहे, जगात किती नाती आहेत, पण जगात एकच नातं आहे, करी लाभाविन प्रीती. कारण प्रेम तेच जे निस्वार्थी आहे, जे संतांनी भगवंतावर केलं, जे भगवंतांनी आपल्या भक्तांवर केलं. म्हणून आपलं प्रेम भगवंताच्या बाबतीत तेवढंच तेवढं निरंकलंकित असलं पाहिजे, निकलंकित असलं पाहिजे. आमचं प्रेम म्हणजे नुसतं स्वार्थी दा. आम्ही सगळ्या गोष्टी स्वार्थापोटी करतो, देवाचं नाव स्वार्थापोटी, चिंतन स्वार्थापोटी, आम्ही सुद्धा आपण सुद्धा सगळ्या गोष्टी स्वार्थापोटी करतोय. कधीतरी मनातून त्याचं नाव घेऊन बघा, तुम्हाला इकडं यायची गरज नाही पडणार. कधीतरी मनातून त्याला स्मरा. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. पिबस्वामृतमृतमेतदेव पिबस्वामृतमृतमेतदेव गोविंद दामोदर माधवेति. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालम मुकुंदम मनसा स्मरामी. विठ्ठला जळी स्थळी भरला हरिता ठाव नाही उरला. जिकडे तिकडे देव आहे, फक्त मनातून स्मरा. पण आमचं मन आहे ना दादा, हे इथं गुंतलंय कुठं? मय्यावेश मनो माम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्योपेतास्तमी युक्त तमामता. कुठं घुटलंय? तेषामं समुद्धरता मृत्यू संसार सागरात भुवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. ह्या संसारात गुंतलंय, ह्याच्यातून मी आला तरी सुटका. संसार करू नये अशा मताची मी नाही. बिंदास्त करा. अय पुरुष मंडळी, बिंदास्त करा, बायको करा. इकित नाही भागलं काय बी समजू नका, नका करू बरं का, असू द्या. बरं इथं एवढे पुरुष मंडळी आहेत, या काही पट्ट्यानं हातवरी करायचा, ज्यांना सिद्ध करून दाखवायचं. लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत मी बायकोचा एकही शब्द ऐकला नाही. ऐचितगिरीचा गडी एक तरी एक तरी ज्याची बायको इथं
विष्णुदास नामायने दाविली खून, विष्णुदास नामायने दाविली खून.
वा.
हे विष्णुदास नामायण दावील गुण, विष्णुदास नामायण दावील गुण.
ओ वैजयंती गळा माळ रचना, हो वैजयंती माळ गळा श्री वत्सलांचन.
वैजयंती माळ गळा वजलाचन, वैजयंती माळ गळा वजलाचन.
विष्णुदास रामायणे दाबिली खून, विष्णुदास रामायणे दाबिली खून.
रामायण दाविल गुण, विष्णुदास नामायण दाविल गुण.
खून.
गुण.